हाय, नमस्कार सगळ्यांना आपल्या युट्यूब फॅमिलीला. तर आज शिवण्याचं काय झालंय, जरा तब्येत बरोबर नाही, झोपली शिवण्या. मग आज काय आपल्याला फक्त अपूर्वाला शाळेत सोडावं लागेल. अपूर्वाचं बी झालं का, उरकलं का?
हा.
काय दोन शेंड्या बांधल्या का काय?
हम्म, मम्मी बांधले.
बस इधर, इधर बैठो,
इथं.
इधर बैठो. लगा लगा बारीक शेंड्या बांधल्या का?
हो का, मामानं मावशानं मम्मी बांधल्या शेंड्या. किती वडलं तोडलं तरी ती सुटत नाही.
नाही ना?
अहं.
मस्त पैकी मेकअप हाणला ना काय आज मग? पावडर गन पावडर लावला का नाही अजून?
लावायचं आहे.
लावायचा आहे. अय शिवण्या, चल ना, तुला ओखी देतो चहा चपाती, ये चल.
असं कस काय दिसते?
का बिस्किट खायचंय? आओ चल ना, चहा चपाती, चल लवकर. हा चल चहा प्यायला. ए poonam,
हो.
चल ना चहा प्यायला. चला भावानं बहिणीनं मस्तपैकी मग चहा बनवलाय. चल आपण शिवण्या बस, बैठो इधर बैठो.
हम्म.
क्या होता है पेट में?
हम्म.
क्या पेट में होता है?
दुखत होत.
मुझे गुरगुर होता है क्या, वो क्या होता है?
गुळगुळ.
गुरगुर होता है क्या? दवाखाने में जाने का क्या?
नको.
का?
हम्म.
अरे दवाखान्यात जाऊ ना.
नको.
हा
हम्म.
मग का चहा चपाती खा. थोडा देऊ का चहा मग?
हम्म.
हो चहा चपाती खा तिथे.
चपाती टाका तेवढी वर.
हा काय टाकायचं?
पाणी.
झालं का?
हं?
देऊ चहा परवा.
द्या ना. नाही पावडर लावून.
मोनेको बिस्किट देऊ का? मोनेकोच बिस्किट राहिलं, ती बाकी सगळी बिस्किट संपली कालच.
मन
हा हम्म मग जा आपलं चा- ही चॅन चपाती खा मग.
होय.
हा
मोने को बिस्किट खाय की.
मग आपण ती चहा भर नाही खात मोनको बिस्किट.
खातात.
आ ते खारं बिस्किट आहे.
खाया बिस्किट का?
हा मग आपले चपाती खा. शाळेत गेल्या मग अं, तुमच्या सरांना सांगतो अपूर्वाचं तब्येत बरोबर नाही, मग आज काय शाळेत नाही राहत.
अपूर्वाची नाही, शिवण्याची.
हा शिवण्याची <laughs> शिवण्याची तब्येत नाही बरोबर, आणि सरांना सांगतो अपूर्वाला शाळेत सोडा गेल्यानंतर दवाखान्यातून एक औषध घेऊन येतो पोटाचं.
गोळ्या पण आहेत की.
ती गोळी आहे पण त्या दिवशी अं, तिला दिली तर ती म्हणली माझ्या पोटात जास्त जाग पडायला लागली म्हणून परत नाही गोळी दिली. ती नको गोळी, आपलं अं, दवाखान्यातून औषध घेऊन येतो आपलं. हं?
पप्पा, भाऊने मला खिचडी दिली ना खा- खायला.
हा
मी लय खिचडी खायची म्हणून माझ्या पोटात दुखत असते.
हा बरोबर, शाबुदाना खाल्ला ना शिवान्या म्हणते ती खरं आहे. शाबुदाना खाल्ला ना ती कधी खाण्यात नाही ना येत, फक्त उपासा दिवशीच खाण्यात येतं फक्त, त्याच्यामुळेच पोटात दुखतंय शिवण्याचे. ती शरीराला एक सवय दा पाहिजे ना, तेव्हा मग काय नाही होत.
ते आहे ना, थोडं खाल्लं ना मग ती काय नाही होत. ज्यांना सवय नाही ना त्यांनी थोडं खाल्लं ना त्याला काय नाही होत.
हम्म
आणि ना ज्याला स- सवय आहे ना त्याने किती खाल्लं तरी काय नाही होत.
हा बरोबर आहे.
तुम्ही लय खाल्लं असं.
तुझ्या पोटात दुखायचं राहिलं ना मग लय आपण एन्जॉय करू मग.
हम्म.
हा झालं का परवा
हा.
घरच्या आणि चपाती खा लोक इथं बस, तिथं बस.
आले ठेवून बाहेर.
हा
दप्तर आले ठेवून बाहेर.
बर बर ये.
कस काय पोटात दुखायला लागलं शिवण्याच्या त्या खिचडीने? हम्म खा आणि जरा आराम करा, झोप आपलं तिथं खाटव जाऊन. आहे का नाही भावानं बहीण, आराम केला पाहिजे. नाही तर शिवण्याचं कसं आहे की नुसतं बाहेर खेळाय पळायचं, नुसतं बाहेर तिकडे खेळाय पळायचं, लय अवघड. बस चला मामांना मावशांना म्हणा या चहा आणि चपाती चाललंय आज.
मामा अशांना या चहा चपाती खायला.
बिस्किटच पाहिजे पण नाही आणलं गावातून जाऊन. म्हणलं लय उशीर झाला आज, गावात कवा जायचं कवा यायचं, आता शाळेचा टाइम होत आलेला आहे ना फार, त्याच्यामुळे मग जाऊ द्या म्हणलं आता आपलं. मग यांना डबा द्यायला अपूर्वाला गेला, मग गेलं ना जाताना मग यायची घेऊन बिस्किट मग, आहे का नाही.
हम्म.
शिवण्याला लय बिस्किट आवडत्यात, अपूर्वाला लय आवडत्यात आणि आपल्याला बी लय आवडत ना. माझे होतं बरं का शिवण्या दूध आणायचं जाऊन सकाळ लवकर, पण म्हणलं शिवण्या जरा कुचमलेली आहे आणि म्हणलं मग काय गॅरंटी नाही दूध खाईन शिवण्या म्हणून, मग नाही गेलो लागून.
मला दूध आवडतं की.
अरे देवा पांढरा,
काय?
मला तर वाटलं तुझं पोट दुखतंय मग कसं आणायचं मग. हा बरं जाऊ दे आपलं. मग आज हा आज तालुक्याचा बाजार आहे, आज श्रीवंताला जावं लागणार आहे. पण काय तुमची पूनमता येते का नाही काय माहिती, गेलं तर मग आणू मग तुला दूध मग काय. आणि ह्या दिवसात कसं आहे भाजीपाला जरा कमीच केलंय खायचं, वांगी ही सगळं कमी केलेली आहे, आपलं कडधान्यच चालू केले सध्याच्या. कारण हे ह्या दिवसात सगळ्या म्हणजे बारीक बारीक त्या आळ्या असतात ना, म्हणजे मेथीची भाजी, शेपूची भाजी झालं, परत टमाटे बी लय सध्याच्याला खिडकी निघत आहेत, आणले तरी खिडकी निघत, मग त्याच्यामुळं ते स्टॉपच केलंय खायचं. कडधान्य आपलं मटकी डाळ, मुगाची डाळ हीच चालू केलंय तुमच्या पूनमताईने आता.
का दामानी का का यायचं दवाखान्यात?
तुम्ही काय करा माहिती का?
हा
औषधच घेऊन येत आहे.
नाही आपण असं करू, दवाखान्यातच घेऊन जातो तुला मी. आणि डॉक्टरला काय सांगतो, हिचं पोटात लय दुखतंय की मग एवढं भलं जाण का एक इंजेक्शन द्या इथं खोब्यात, मग राहीन लगेच इंजेक्शन, पोट पोटात दुखायचं दे इंजेक्शन. हा आणि मग ते डॉक्टर चांगल्या गोळ्या औषध देईन, मग औषधच घेऊन यायचं नुसतं.
गोळ्या औषध.
बरं चालतंय, जाऊन द्या. शिवाने जरा मजा केली परत एकदा, आपलं औषध घेऊन येऊ आणि मग झोपून आहे का ना शिवाने? हम्म आराम करायचा चांगला. बायको कुठे गेली का नेमकी? वाढू झाला, मी चहा प्यायला बोलतोय.
औ, असं वय, या की या.
अहो तिकडे बाहेर माणसं कोणतरी बोलतात
थ्रेडिंग करायचं म्हणते.
असंही होय. हा तिचं काम चालू. अहो रात्री तर दोन वाजेपर्यंत जागवलंय हे तुमच्या पूनम ताईने ब्लाऊज बसली शिवी, मला बी जागवलंय.
बाबा जेवाय बोलत.
बारा वाजता जेवण केलंय रात्री तर आपण. का ना चपाती झोपते का? चला भावानं बहिणीनं येतो सोडून मग काय अपरवला शाळेत. बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
bye.